अनाथांची माय सिंधुताई सकपाळ महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात एका गरीब कुटुंबात जन्मल्या. अवघ्या सहा वर्षांच्या असताना आपल्या घरच्या म्हशी चरायला घेऊन जात असत. म्हशी पाण्यात गेल्यावर त्या शाळेत जायच्या, पण उशीर झाला म्हणून शिक्षक त्यांना मारायचे. म्हशी परत न्यायला गेल्यावर शेजारचे शेतकरी त्यांना खूप मारायचे, कारण म्हशी त्यांच्या शेतात शिरलेल्या असायच्या. फक्त दहा वर्षांच्या असताना त्यांच्या गरीब आई-वडिलांनी त्यांचे लग्न एका एकवीस वर्षीय तरुणाशी लावून दिले. त्या विवाहातून त्यांना तीन अपत्ये झाली. जेव्हा त्या चौथ्यांदा गर्भवती होत्या तेव्हा त्या समाजकार्यात गुंतल्या. गावातील काही गुंड लोक स्त्रियांना गोमूत्र आणि शेण गोळा करण्यास भाग पाडत होते. त्यांनी या प्रकाराची तक्रार थेट कलेक्टरकडे केली. कलेक्टरने कारवाई केल्यावर त्या गुंडांना राग आला आणि त्यांनी त्यांच्या पतीच्या मनात संशय भरवला. सिंधुताईंचं बाहेर अफेअर आहे असे सांगताच संतप्त पतीने त्यांना जबर मारहाण केली आणि मृत समजून गोठ्यात फेकून दिले. त्या अवस्थेत एका गायीने त्यांचे रक्षण केले आणि त्याच ठिकाणी त्यांचे बाळ जन्माला आले. त्यांनी स्वतःच दगडाने नाळ तोडली. अशा अवस्थेत त्या आई-वडिलांकडे गेल्या, पण त्यांनी त्यांना स्वीकारले नाही. आता त्या कुठे जाणार, कोणाकडे जाणार? या सगळ्या यातनांनी त्या इतक्या खचल्या की त्यांनी आत्महत्या करायचे ठरवले. रेल्वे रुळावर झेप घेणार इतक्यात त्यांना एक उपाशी वृद्ध माणूस रडताना दिसला. त्याला खाऊ घालून आधार दिल्यावर त्यांच्या मनात विचार आला, मी दुसऱ्यांची मदत करू शकते, मग का मरावं? आणि तिथूनच त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली. स्त्री असण्याच्या भीतीने त्या स्मशानात राहू लागल्या. एकदा पुन्हा आत्महत्या करायचा विचार आला, पण मग पायवाटेवर झोपलेली उपाशी मुलं पाहून त्या थांबल्या. त्यांनी त्या मुलांना सांभाळायचे ठरवले आणि भिक्षा मागून त्यांची काळजी घ्यायला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या प्रयत्नांनी जोर धरला. लोक त्यांना ओळखू लागले आणि अनाथांची माय म्हणून त्यांचा सन्मान होऊ लागला. जिथे स्वतःच्या लेकराला पक्षपात नको म्हणून त्यांनी अनाथालयात दिले, तिथेच आता हजारो अनाथ मुलं त्यांची लेकरं झाली. सर्वात विलक्षण क्षण कोणता होता माहितीये? तोच नवरा जो त्यांना मारून बेघर करून गेला होता, तो परत आला, थकलेला, खंगलेला, आधार मागत. आणि सिंधुताईंनी त्याला प्रेमाने स्वीकारले. म्हणाल्या, हा माझा सगळ्यात खटाळ मुलगा आहे. काय अफाट जिद्द, किती अपार माया. अशी माणसं आयुष्यात एकदा जन्म घेतात.